माजी आमदार कदम, कोळीसह चौऱ्याहत्तर जणांना कारावास. सोलापूर दिनांक सत्तावीस. सरकारी कामात अडथळ्याप्रकरणी मोहोळचे माजी आमदार रमेश कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर जणांना येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश आय ए शेख यांनी एक महिन्याचा कारावास व एक हजार रुपयाच्या दंडाची शिक्षा ठोठावली. यातील दोन आरोपींचा मृत्यू झाला आहे. जमावबंदी आदेश लागू असताना चार जुलै दोन हजार पंधरा रोजी माजी आमदार कदम, शिवसेनेचे कोळी यांच्यासह इतर आरोपींनी बेकायदा जमाव जमवून मोहोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महामार्गाच्या जागेत बेकायदा प्रवेश केला. महामार्गाची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान केले. जमावाने अटक करवून घेण्यासाठी पोलीस ठाण्यात येऊ नये असे पोलिसांनी कळवूनही माजी आमदार कदम यांच्यासह कार्यकर्ते पोलीस ठाण्यात आले. बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केले. यात पोलिसांसह सामान्य नागरिक जखमी झाले. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून मोहोळ पोलिसांत गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक सूरज बंडगर यांनी तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. आरोपी हे लोकप्रतिनिधी व विशेषतः आमदार असूनही अपराध केला आहे. त्यामुळे समाजात चुकीचा संदेश जाऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. बेकायदा जमाव जमवून शासकीय मालमत्तेचे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचे नुकसान करीत असल्याची जाणीव असूनही सरकारी कामात अडथळा आणला. त्यांचा अपराध सरकार पक्षाने सिद्ध केल्याने त्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी असा युक्तिवाद मुख्य अतिरिक्त सरकारी वकील कविता बागल यांनी या खटल्यात केला. तसेच सर्वोच्च न्यायालयातील निवाडे सादर केले. न्यायालयाने पुरावे व त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून एक महिन्याच्या कारावास व एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. या खटल्यात अतिरिक्त सरकारी वकील बागल यांनी काम पाहिले. त्यांना जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी मार्गदर्शन केले. आरोपींकडून मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट राज पाटील, ॲडव्होकेट सराटे यांनी काम पाहिले.